coustomer care च्या बाईसोबत बोलताना असं काही होईल हे मला वाटलंच नव्हतं. तर मी रविराज, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. सकाळी निघालो गावाकडं. गावाकडं आल्यानंतर ह्या काकाचं आलं पार्सल. पार्सल आल्यानंतर ह्यानी घेतले आणि पार्सल ह्या गाबड्याने इसकाटून घेतली आणि इसकाटून घेतल्यावर फाडूनच टाकली बुवा. मग ह्यानं तर त्या पार्सलमधला गॉगल घालतोय तोच ह्या बाबांनी तर जवानी जागू झाली बुवा. मग काय ह्यांचं काय झालं की काय नाही की पार्सल वापस कराले, पण त्यानं म्हणलं होत नाही, कस्टमर केअरला फोन लावा. तर लगेच ह्यानं लावला बुवा फोन. फोन लावला की तिनं विचारली, तुम्ही कोण? मग क्रिकेट खेळलो. क्रिकेट खेळल्यानंतर ह्यानं तर कॅचच धरला. खेळता खेळता ह्यानं तर झाडावरच जाऊन बसली, मोबाईल बघाले बुवा, काय की काय नाही. मग काय दिवस संपला, निघालो. मग तर त्या भावाची रेकॉर्डिंग आहे.
कैंसिल क्यों कराना है, रीजन बताइए ना आप.
अहो मॅडम, ती पॅन्ट नहीं आ रही हो.
तो साइज चेंज करा दिया जाएगा, साइज चेंज करा जाएगा।
साइज चेंज नहीं करना, साइज चेंज नहीं करना, हमको कैंसिल करना है ऑर्डर.
तर ह्याचा पार्ट 2 पण येईल, त्यासाठी चॅनलला फॉलो करा.